नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती आणि लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत, जे जुने आहेत, ज्यांनी नुकतीच 2024 मध्ये भरती दिलेली आहे आणि जे मुंबईचे पेपर देणार आहेत आणि जे याच्यातून बाहेर पडलेले आहेत आणि जे पुन्हा एकदा नव्याने, पुन्हा एकदा नव्या जोशाने 2025 या वर्षीची तयारी करत आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी सर्वात प्रथम mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती आणि लक्ष्य करिअर अकॅडमीकडून सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> लक्षात घ्या मित्रांनो, 2024 मध्ये काही चुका झालेल्या आहेत आणि आपलं यश हे कशामुळे हुकलेलं आहे या सर्वांचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. आणि 2025चं जे नियोजन आहे ते अतिशय तगडा करायचं आहे. याच्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांचं जे प्रेम भेटलं त्यांच्यासाठी आपण आजपासून फ्री लाईव्ह सुरू करत आहे. फ्री लाईव्ह क्लास तुम्हाला आपल्या mission police bharti या यूट्यूब चॅनलवरती भेटून जाईल. उद्यापासून पहिल्यांदा मराठीचं लेक्चर होईल, रोज 8 वाजता, 8 ते 9, 9 ते 10 असा 2 तासाचा जो सेशन असेल तो पूर्णपणे लक्षात घ्या. 2024 आणि 2025 या दोन्ही भरतीमध्ये काय वेगळेपणा असेल, या भरतीमध्ये आपण काय चुका केल्या, मग ते 2025 मध्ये कशा करायचा, आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल की 2025 मध्ये भरती निघेल का नाही. ठीक आहे, 2025 मध्ये भरती निघेल का नाही हा सर्वात मोठा प्रश्न असेल. ओके, चला संपूर्ण मी प्लॅन सांगेल नवीन विद्यार्थ्यांसाठी आणि जुन्या विद्यार्थ्यांसाठी मी संपूर्ण यांना प्लॅन सांगेन. ओके, ठीक आहे. चला सर्वांनी एकदा काय करायचं आहे, आपल्या या नवीन क्लासला एकदा सर्वांनी लाईक करायचं आहे. ओके, या नवीन क्लाससाठी एकदा नवीन क्लाससाठी जो फ्री घेत आहे तुमच्यासाठी, लक्षात घ्या, नावे ठेवणारे वाईट म्हणणारे भरपूर आहेत, पण 100तून एकाला जरी फायदा झाला तर 99 लोकांनी वाईट कमेंट केलेल्या किंवा वाईट म्हटलेलं ते सर्व पुसून जातं. त्याच्यासाठी आपण हा यूट्यूब क्लास सुरू करत आहे. थोडीशी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगेन की कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, कशा प्रकारे ग्राउंड केलं पाहिजे आणि याप्रमाणे केलं तर नक्की 2025 मध्ये याच डोळ्याने मी तुमच्या अंगावरती वर्दी पाहिन. ओके, चला लक्षात घ्या बाबांनो, पहिला पॉइंट मी आज तुम्हाला सांगतोय. सर्वांनी एक लाईक करायचं आहे. पहिल्यांदा मी <clears throat> तुम्हाला पहिला पॉइंट जो आहे तो तुमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे की 2025 मध्ये भरती निघेल का? बरोबर आहे, लक्षात घ्या, हा प्रश्न माझाच नाहीये, तमाम महाराष्ट्रातल्या भरती करणाऱ्या गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांचा आहे. बघा, पहिला प्रश्न माझा असा आहे की पहिला मी जे महत्वाचं आहे तेच घेणार आहे. थोडंसंच लेक्चर असेल पण अतिशय महत्वाचं असेल. लक्षात घ्या की 2025 मध्ये भरती केव्हा निघेल? आता 2024 तर संपलंच, बरोबर आहे. तुमच्या सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे आणि माझ्या मनात प्रश्न आहे. पण सर्वात प्रथम की 2025 मध्ये भरती निघेल का नाही, तर याचं उत्तर होय असेल बाळांनो. 2025 मध्ये भरती निघेल का नाही तर याचं उत्तर होय असेल. आणि कधी निघेल लक्षात घ्या, त्यांना भरती मी म्हणजे डायरेक्ट काही कुणाला सांगितलेलं नाही की कुणी सांगितले नाही, पण पाठीमागच्या भरतीचा अभ्यास करता 2024 सोडली तर, 2024 ही भरती सोडली तर पाठीमागच्या भरतीचा अभ्यास करता आपल्याला लक्षात येतं की जर त्यांना भरती काढायची असेल तर लक्षात घ्या, भरती जी निघते ती मार्च आणि एप्रिल. बघा बाळांनो, मार्च आणि एप्रिल याच्यामध्ये ग्राउंडची प्रोसेस सुरू होणार. याच्यामध्ये ग्राउंडची प्रोसेस सुरू होणार. कारण का सांगतो लक्षात घ्या, कारण का तर फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरतीचे फॉर्म निघण्याची खूप मोठी शाश्वती आहे. आणि लक्षात घ्या, याच्या अगोदर आपले जे गृहमंत्री होते माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की पुढच्या वर्षी मी या भरतीतून ज्यांना वयवाढीचा मुद्दा होता त्यांना मी वयवाढी पुढच्या वर्षी देणार आहे. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, भरती ही निघणार म्हणजे निघणार, भरती निघणार म्हणजे निघणार, लक्षात घ्या. कारण का मार्च एप्रिल मध्ये ना पाऊस असतो ना वारा असतो, त्या ठिकाणी त्यांना ग्राउंड घ्यावं लागतं. आणि लक्षात घ्या, मुंबई सारख्या ठिकाणचं जे ग्राउंड आहे ते मे पर्यंत होऊन जाईल, कारण का आपल्या इथं 5 जूनला पाऊस येतो आणि गेल्या वर्षीची भरती सोडली असता याच्या अगोदर सर्व ग्राउंड हे मे पर्यंत आटोपलेले आहेत. गेल्या भरतीचा जो अंदाज आहे तो सोडला तर याच्या अगोदरच्या भरतीचं सर्व मेच्या अगोदर होतं आणि मे मध्ये तुमच्या काय होऊन जातील मॅडम, मे मध्ये तुमच्या परीक्षा सुद्धा होऊन जातील. आणि लक्षात घ्या, आणि हे सरकार मुलींसाठी अतिशय महत्वाचं आहे आणि अतिशय चांगल्या चांगल्या स्कीम राबवत आहे. त्यांनी जो शब्द दिलाय 25,000 भरती करणार आहे, ते नक्की करतील. ओके, तर असं कोणी गैरसमज मनामध्ये धरायचं नाहीये की सर गेल्या वर्षी 18,000, त्याच्या अगोदर 17,000 अशा दोन भरत्या झाल्या, मग आता 2025 मध्ये निघेल का नाही, असं नाही बाळांनो. याच्या अगोदर ही महाराष्ट्रामध्ये 72,000ची भरती झाली होती, तशीच 72,000ची police bharti करणार आहे. त्याचे टप्पे वेगवेगळे होते, 2 टप्पे झालेले आहेत. आणि या वर्षी सुद्धा कमीत कमी आकडा सांगतो 12,000 पदांची, लक्षात घ्या, 12,000 पदांची भरती निघणार म्हणजे निघणार, 12,000 पदांची भरती निघणार म्हणजे निघणारच. ओके, आणि याच्यासाठी आपण आजपासून काय केलेलं आहे, फ्री लाईव्ह क्लास सुरू केलेला आहे. आणि उद्या मी क्लासमध्ये काय घेणार आहे, काय घेणार नाही, या सर्वांचं तुम्हाला मी नियोजन सांगेन. ओके, ठीक आहे. <clears throat> बर, लक्षात घ्या, 2025 मध्ये भरती निघेल, याचं उत्तर माझं होय असेल. बाकीच्यांना काय समजा ते समजा, गाफील राहू नका. लक्षात घ्या, तुमच्याकडं आणि आज जरी सुरुवात केली, तुमच्याकडे आज जरी सुरुवात केली तर 4 ते 5 महिने वेळ तुमच्याकडे आहे. आणि आज सुरुवात केलेला विद्यार्थी 4 ते 5 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये भरतीची व्यवस्थित प्रॅक्टिस आणि भरतीचा व्यवस्थित अभ्यास केला तर तो पोस्ट मिळवू शकतो. हे शक्य आहे, अशी उदाहरणं सुद्धा मी दाखवीन. हे शक्य आहे बाळांनो. ओके, आता लक्षात घ्या, पुढचा जो <clears throat> महत्वाचा आहे की सर आम्ही नवीन आहे, अभ्यास कसा करायला पाहिजे. लक्षात घे बाळांनो, जे नवीन विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचं सांगेन की तुम्ही सर्वात प्रथम कोणता ना कोणता क्लास जॉईन करा, ऑफलाईन करा, ऑनलाईन करा, पण एक बेसिक जे फाउंडेशन बॅच असते ती तुम्ही पूर्ण करा. कुणाचीही लावा, कुठेही करा, पण एक बॅच पूर्ण करून घ्या. त्याच्यामुळे तुमचं काय होईल, कन्सेप्ट क्लिअर होतील. काय होतील, तुमच्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट क्लिअर होतील. त्याच्यामुळं तुम्हाला एक दिशा समजली जाईल की काय केलं पाहिजे बाबा, कशा प्रकारचा अभ्यास असतो. आणि हे केल्यानंतर ना तुम्हाला जास्त करून काय करायचं आहे, जे आपलं चुकतोय, समजा गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल, जीके असेल, मग आपला कोणता विषय वीक आहे त्याच्यावरती तुम्हाला जास्त फोकस करायचा.
त्याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, जास्त फोकस करायचा आहे. ओके, लक्षात घ्या. अभ्यास कसा करायचा मी सांगेल. आता तुम्ही क्लास करत असेल तर क्लासमधल्या विद्यार्थ्यांना त्यांचं पूर्ण नियोजन असतं, त्याप्रमाणे क्लास करा. परंतु एक जर तुम्ही पुस्तक वाचायला घेतलं, मी हे सतत सांगत असतो, लक्षात घ्या, 10 पुस्तकं घ्यायची नाहीत. समजा मी एखादं पुस्तक घेतलं, या ठिकाणी मी एक पुस्तक दाखवतो तुम्हाला, या ठिकाणी मी महाराष्ट्राचा भूगोल हे पुस्तक वाचायला घेतलेलं आहे, सॉरी, या ठिकाणी महाराष्ट्राचा इतिहास किंवा महाराष्ट्राचा भूगोल कोणतंही पुस्तक, आता हे महाराष्ट्राचा इतिहास हे पुस्तक वाचायला घेतलंय म्हणजे समोरची 2-4 पानं वाचायची आणि सोडून द्यायचं. लक्षात घ्या, समोरची 2-4 पानं वाचायची आणि सोडून द्यायचं असं नाहीये. हे जर मी पुस्तक वाचायला घेतलं तर लक्षात घ्या, मला पहिल्या दिवसामध्ये किती पानं वाचायला होतात, 10 पानं वाचायला होतात, 5 पानं वाचून होतात. मग ते 5 पानाचं नियोजन करा की मला संपूर्ण 8 दिवसामध्ये किती वाचायचं आहे. ते पुस्तक संपूर्ण वाचून काढा, त्यातल्या नोट्स काढा, जेणेकरून मला हे पुस्तक परत वाचावं लागणार नाही, माझ्या स्वतःच्या मी नोट्स वाचेन, मी स्वतःच्या काय करेल, नोट्स वाचेन. अशा प्रकारे करायचे. आणि लक्षात घ्या, आता सध्या तरी विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे की 8 दिवसातून एक, सध्या 8 दिवसातून एक प्रश्नपत्रिका सोडवायची. मी रोज म्हणणार नाही, कारण का परीक्षा आल्यानंतर तुम्हाला सांगेल, रोज प्रश्नपत्रिका सोडवायची नसते. आज प्रश्नपत्रिका सोडवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती अनालिसिस करायचं असतं, चुकलेले टॉपिक पुन्हा वाचायचे असतात, त्यावेळेस आपली कन्सेप्ट आणि चुकलेला प्रश्न क्लिअर होत असतो. ठीक आहे, लक्षात घ्या बाळांनो, या ठिकाणी 8 दिवसातून एक प्रश्नपत्रिका सोडवा. फक्त आता जे तुमच्या बेसिक विषय आहेत ते विषय क्लिअर करून घ्या. मी तुम्हाला नियोजन सांगणार नाही, मी सांगितलेलं नियोजन हे लक्षात घ्या. दुसऱ्यानं सांगितलेलं वेळापत्रक, दुसऱ्यानं सांगितलेलं नियोजन हे तुमच्यासाठी कधीच योग्य नसतं. जे तुम्ही ठरवता, जे तुमच्या स्वतःच्या अंतःकरणापासून आलेलं आहे ते वेळापत्रक, ते नियोजन तुमच्यासाठी योग्य राहील. दुसऱ्यांनी कितीही काही म्हणू द्या, ते तुमच्यासाठी उपयोगाचं नाही. तुम्ही स्वतः नियोजन करा. उद्यापासून लक्षात घ्या, नियोजन करा. मी कधीही सांगतो की एक प्रत्येकाकडे छोटी डायरी असली पाहिजे. लक्षात घ्या, छोटी डायरी असली पाहिजे. आणि याच्यामध्ये अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो की छोटी डायरी करा आणि या डायरीमध्ये काय करा की आजचा दिनांक टाका आणि या दिनांकामध्ये मला काय करायचं आहे, कोणते सब्जेक्ट किती वाचायचे आहेत हे ठरवा.
आणि संध्याकाळी झोपताना लक्षात घ्या, हे तर जर तुम्हाला आज हा विषय आणि हा विषय राहिला तर तुमचा या ठिकाणी जीव तळमळणार आहे की बाबा माझे हे दोन विषय वाचून झाले नाहीत. म्हणजे तुमच्या मनाला, तुमच्या मानसिकतेला तो काय करेल, टॉर्चर करेल. दुसऱ्या दिवशी झोपताना याच डायरीच्या पुढच्या पानावरती उद्या मला काय काय करायचं आहे हे लिहून ठेवा. हे लक्षात घ्या, हे नियोजन करा आणि हे केल्यामुळं तुमचा अभ्यास कव्हर होत जाईल. लिहून ठेवा. एक 2 मिनिटं लागतं बाळांनो, 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं लागतं की अभ्यास काय करायचा आहे उद्याच्याला आणि वेळ कुठं बाहेर जाते. जर तुमचा इथला एखादा टॉपिक वाचून झाला नाही तर तुम्हाला तळमळ वाटते. हे रोज करा, बघा तुमच्यामध्ये नक्की सुधारणा होईल. अभ्यास कसा करावा किंवा कसा करावा हे तुम्हालाही माहित आहे. ठीक आहे, नवीन विद्यार्थ्यांसाठी काय करायला पाहिजे, जुन्या विद्यार्थ्यांसाठी काय करायला पाहिजे हे मी पुढे सांगेनच, पण अभ्यास करावा कसा हे मी सांगतोय अगोदर. ओके, ठीक आहे. शेवट तुमचे काय प्रश्न असतील ते मी घेईल. नेक्स्ट लक्षात घ्या, ग्राउंड कसे करावे, किती टाइम करावे. आता लक्षात घ्या, ग्राउंड ज्या ठिकाणी तुम्ही एखाद्या क्लासेस किंवा एखाद्या कोचच्या अंडर जर प्रॅक्टिस करत असाल, एखाद्या कोचच्या अंडर किंवा एखाद्या अकॅडमी अंडर करत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही बेस्टच आहे. पण वैयक्तिक जर प्रॅक्टिस करत असाल तर बाळांनो तुम्हाला सोमवार टू शनिवार वेगवेगळं वर्क करावं लागेल, कारण का तुम्हाला एकच इव्हेंट नाही, ॲथलेटिक्स सारखं तुम्हाला एकच इव्हेंट करायचं नाही. या ठिकाणी गोळाफेक आहे, 1600 मीटर आहे, 800 मीटर आहे, 100 मीटर आहे, हे वेगवेगळे प्रोसेस आहे, 5 किलोमीटर आहे. त्याच्यामुळं तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे ग्राउंड असल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचा व्यायाम सुद्धा करावा लागेल. लक्षात घ्या बाळांनो, सध्या तरी तुम्हाला मी ग्राउंडचं टायमिंग पूर्ण टाकून देईल आणि काय करायचं त्या दिवशी आपला टास्क चालू आहे ते पण सांगेल. पण ज्यांचं ग्राउंड वीक आहे, लक्षात घ्या, ज्यांचं ग्राउंड वीक आहे त्यांनी 2 टाइम ग्राउंड करा. सकाळून तुमची बेसिक प्रॅक्टिस करा. सकाळून काय करा, सकाळून तुमची बेसिक प्रॅक्टिस करा आणि संध्याकाळी इव्हेंट प्रॅक्टिस करा. लक्षात घ्या बाळांनो, सकाळी जी तुमची प्रॅक्टिस आहे, जी तुमची सकाळची प्रॅक्टिस आहे, म्हणजे सोमवारी जर तुम्ही थोडंसं लॉंग रनिंग करत असाल, त्याच्यामध्ये थोडंसं एन्डोरन्स रन किंवा स्पीड वर्कआउट करत असाल, नंतर मंगळवारी तुम्ही लायटर एक्सरसाइज करत असाल, बुधवारी स्लो फास्ट करत असाल, गुरुवारी स्किप एक्सरसाइज करत असाल, शुक्रवारी ABC करत असाल, शनिवारी लॉंग रनिंग करत असाल. पण ही जी सकाळची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्हाला सकाळची प्रॅक्टिस रोजच्या रोज करायची आहे. सकाळची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्हाला काय करायची आहे, रोजच्या रोज करायची आहे. पण लक्षात घ्या, ज्यांचं ग्राउंड वीक आहे त्यांनी ग्राउंड 2 टाइम करा, संध्याकाळी इव्हेंट प्रॅक्टिस करा.
ओके, एक दिवस गोळा करा, एक दिवस गोळ्याचा व्यायाम करा, एक दिवस 100 मीटरचा स्टार्ट शिका, 100 मीटरचं रॅपिडेशन मारा, 30, 70, 60, 80 अशा प्रकारे. ओके, ठीक आहे बाळांनो, मी सांगेल की ग्राउंड ज्यांचं वीक आहे त्यांनी 2 टाइम ग्राउंड करा, ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे त्यांनी सकाळून 1 टाइम प्रॅक्टिस करा, अभ्यासावर जास्त फोकस करा. ओके, लक्षात घ्या. पुढचं आहे जुन्या मुलांनी काय केलं पाहिजे. पुढचा जो पॉइंट आहे तो काय आहे, जुन्या मुलांनी काय केलं पाहिजे, अतिशय महत्वाचं आहे. जुन्या मुलांनी काय केलं पाहिजे लक्षात घ्या बाळांनो. जुने मुलं ही तयार असतात, जुने मुलं ही काय असतात बाळांनो, तयार असतात, पण त्यांच्या सिली मिस्टेकमुळं किंवा त्यांच्या काहीतरी नजर चुकीमुळं किंवा थोड्याशा अभ्यासाच्या कमतरतेमुळं, थोड्याशा ग्राउंडच्या कमतरतेमुळं ते बाहेर पडलेले असतात. थोड्याशा अभ्यासाच्या किंवा ग्राउंडच्या कमतरतेमुळे ते बाहेर पडले असतात. लक्षात घ्या, त्या मुलांसाठी एकच सांगेल बाळांनो, जे जुनी मुलं आहेत जी पाठीमागच्या भरतीमध्ये, बघा पहिलं काय करायचं, ज्या पाठीमागच्या भरतीमध्ये तुमचा इव्हेंट कोणता कमी असेल त्याच्यावर जास्त फोकस करा. पाठीमागच्या भरतीमध्ये काय चुका केल्या, कोणता विषय किती वाचला, मग त्या विषयामध्ये मला किती मार्क आले, याचं अनालिसिस करा. याचं काय करा, अनालिसिस करा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जुन्या विद्यार्थ्यांनी ग्राउंडवर जास्त फोकस करा, कारण का जास्त थोडंसं वय असल्यामुळं ग्राउंड हे तुम्हाला हार्ड जातं. अभ्यास तुम्ही करू शकता कारण तुमच्याकडे अनुभव आहे, त्याच्यामुळं ग्राउंड व्यवस्थित करा. ग्राउंडमध्ये जे तुमचा वीक पॉइंट आहे त्याच्यावरती जास्त फोकस करायचा आहे. ओके, ठीक आहे. जुन्या मुलांसाठी सांगेल, नवीन मुलांसाठी एकच सांगेल, आणखीन तुमच्याकडे वेळ आहे. आणि जुन्या मुलांनी लक्षात घ्या, जुन्या मुलांनी 3 ते 4 दिवसातून रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. जुन्या विद्यार्थ्यांनी 2023 2024च्या सर्व प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस करायचं आहे. एकही प्रश्न त्याच्यामध्ये चुकता कामा नये, एकही प्रश्न त्याच्यामध्ये चुकता कामा नाही. कशा प्रकारचे प्रश्न आहेत, जो प्रश्न येत नाही तो लिहून काढा, जो प्रश्न चुकला आहे तो 10-10 सोडवा, पण ती चूक 2025 मध्ये घडता कामा नये. ठीक आहे, नेक्स्टला बघा पुढं नवीन मुलांनी काय केलं पाहिजे. नवीन मुलांनी सर्वात प्रथम सांगेन की ज्यांची ही पहिलीच भरती आहे त्या मुलांनी कोणता ना कोणता क्लास लावा. क्लास बरोबर तुम्हाला एक्स्ट्रा अभ्यासही करावा लागेल. इथं तुम्हाला दिशा समजेल, मग वेगवेगळी पुस्तकं आहेत, वेगवेगळी पुस्तकं वापरा, पण कोणत्याही क्लासमधला शिक्षक हा वेगवेगळी पुस्तकं वाचूनच आलेला असतो, तो तुमच्यापेक्षा हुशार असतो, त्यांनी 4 उन्हाळे पावसाळे तुमच्यापेक्षा जास्त खाल्लेले असतात.
ठीक आहे, नवीन मुलांनी पहिल्यांदा क्लास लावा, ग्राउंडवर फोकस करा, पहिल्यांदा जे बेसिक बेसिक घटक आहेत, तुमच्या कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर करा आणि नंतर ना तुम्ही काय करा, वैयक्तिक अभ्यास करा. जुन्या विद्यार्थ्यांनी जो विषय त्यांचा कमी आहे त्या क्लासला बसले तरी चालेल, पण जुन्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक बॅच फाउंडेशन बॅच ही केली पाहिजे. ओके, चला ठीक आहे. आणि नवीन मुलांनी काय केलं पाहिजे बाळांनो, नवीन मुलांना सांगतो की प्रत्येक 7 दिवसामधून, 7 ते 8 दिवसामधून तुम्ही एक पेपर ज्यांचा तुम्ही अभ्यास केला आहे तो एक पेपर सोडवला पाहिजे. 100 मार्काचा असू द्या, 50 मार्काचा असू द्या, सोडवला पाहिजे. आणि जो तुम्ही विषय वाचाय घेतला, समजा भूगोल घेतला तर भूगोलच्या झालेल्या टॉपिकवरती तुम्ही एक प्रश्नपत्रिका सोडवून बघा, तुम्हाला किती प्रश्न येत आहेत ते, तुम्हाला किती प्रश्न येत आहेत, किती प्रश्न तुमचे चुकतायत, याच्यावरती तुम्ही काय केलं पाहिजे, जास्त फोकस केलं पाहिजे. ओके, ठीक आहे, नवीन मुलांनी हे केलं पाहिजे. आता या ठिकाणी जे महत्वाचं आहे, जे तुम्हाला सांगायचं होतं तेच मी सांगेन. मी आज जास्त वेळ घेणार नाही, कारण उद्यापासून लक्षात घ्या, उद्यापासून आपला क्लास सुरू होत आहे. फक्त क्लास सुरू झाल्यानंतर तुम्हाला या क्लासचा फायदा होईल का नाही, भरपूर विद्यार्थ्यांची क्लास किंवा अकॅडमी लावायची परिस्थिती नसते, त्यांच्यासाठी आपण लक्षात घ्या, क्लास कोणताही घ्यायचा असेल तर त्याच्या पाठीमागं तयारी असते, त्याच्या पाठीमागं त्या शिक्षकाचा काहीतरी उद्देश असतो आणि काहीतरी देण्याचा तो शिक्षक प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळं आपल्याला जे पाहिजे, लक्षात घ्या बाळांनो, जोपर्यंत तुम्ही विद्यार्थी अवस्थेमध्ये आहात तोपर्यंत आपल्याला जे पाहिजे ते घ्या, जे नको आहे ते त्या त्या शिक्षकांसोबत, त्या त्या संस्थेसोबत राहू द्या. आपल्याला जे पाहिजे तेच घ्या, जे नको आहे ते कधीच घेऊ नका. त्याच्यामध्ये ना तुमचा फायदा आहे ना त्या समोरच्या व्यक्तीचा फायदा आहे. हे खूप महत्वाचं. ठीक आहे, काही करायचं नाही, आपलं बघा, स्वतःच बघा की स्वतः कोणत्या ठिकाणी आहे ते. जगामध्ये तुमच्यामध्ये स्वतःचा विचार किंवा तुमचा विचार करणारे दोनच आहेत, एक आई वडील आणि स्वतः तुम्ही. त्यामध्ये साईडच्यांचा बाकीच्यांचा काही विचार करू नका, कारण आपल्याला जोपर्यंत वर्दी भेटत नाही तोपर्यंत या समाजामध्ये काहीही किंमत नाही. ठीक आहे, बर लक्षात घ्या, आपल्या फ्री लाईव्ह क्लासचा फायदा होईल का नाही तर 100% होणार, 100% होणार. लक्षात घ्या बाळांनो, याच्यामध्ये मी मराठी आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय तुम्हाला शिकवणार आहे आणि मराठी आणि बुद्धिमत्ताचं टेन्शन उद्यापासून क्लास घेणार सोडून द्यायचं. याच्यामध्ये मी काय करणार आहे लक्षात घ्या, सर्वात प्रथम टॉपिक वाईज जे 2024 ला प्रश्न आले होते, समजा मराठीचं नाम हे प्रकरण आहे किंवा नाम हा टॉपिक आहे, मग 2024ला लक्षात घ्या, 2024ला आणि 2023ला या प्रकरणावरती आलेले सर्व प्रश्न, मी काय म्हणतोय बघा, या प्रकरणावरती आलेले सर्व प्रश्नाचं विश्लेषण सहित मी प्रश्न घेणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला प्रश्न, कारण तुम्हाला प्रश्नच विचारणार नाहीत परीक्षेमध्ये, प्रश्नच विचारणार नाहीत, त्याच्यामुळं याच्यामध्ये मी सर्व प्रकारचं विश्लेषण अतिशय डीप आणि अतिशय उत्कृष्ट तुम्हाला समजेल असं देणार आहे. आणि नंतरचं जे आहे बुद्धिमत्ता विषय असू द्या, बुद्धिमत्तामध्ये एखादं जर टॉपिक घेतलं, मी काल मापन काय घेतलं, काल <clears throat> मापन घेतलं, तर त्याच्यामध्ये फक्त काय करेन बाळांनो, 2024 ला आलेले सर्व प्रश्नाचं विश्लेषण घेईल, 2024 मध्ये आलेल्या सर्व प्रश्नाचं विश्लेषण घेईल. मला या दोन गोष्टीसाठी तुमच्याकडून एक लाईक पाहिजे. मला या दोन गोष्टीसाठी मी मागून घेतो, कारण का ही माझी दक्षिणा असेल किंवा गुरुदक्षिणा असेल, तुमच्याकडून भलं काही मागत नाही. लक्षात घ्या, यावरती 2023 आणि 2024 आलेले प्रश्न मी संपूर्ण घेणार आहे. आणि प्लस लक्षात घ्या, याच्यानंतर ज्यावेळेस तुमची फॉर्म निघतील त्यावेळेस मी काय करणार आहे बाळांनो, लक्षात घ्या, त्यावेळेस संपूर्ण प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण घेणार आहे मॅरेथॉन लेक्चरमध्ये, संपूर्ण विश्लेषण घेणार आहे मॅरेथॉन लेक्चरमध्ये. त्याच्यामुळं हा क्लास कुणी बुडवायचा नाही. लक्षात घ्या की पैसे भरूनच चांगलं शिकवतं असा कोणताच शिक्षक नसतो, चांगलं आणि वाईट असा कोणताच शिक्षक नसतो. महाराष्ट्रामध्ये असा कोणताही शिक्षक आजपर्यंत आढळला नाही की एका विद्यार्थ्याला चांगलं आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला चांगलं असं नसतो. तो कधीही त्याच्यामधलं बेस्ट देण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामधला बेस्ट देण्याचा तो प्रयत्न करत असतो. ओके, त्याच्यामुळं विद्यार्थी मित्रांनो आपला उद्यापासून हा फ्री लाईव्ह क्लास सुरू होईल. उद्यापासून आपला फ्री लाईव्ह क्लास सुरू होईल. सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. तुमचे जे मित्र असतील किंवा तुमचे जे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत नक्की हा मेसेज पोचवायचा आहे. ओके, ठीक आहे. या ठिकाणी मला जेवढं सांगता येत होतं, जेवढं महत्वाचं आहे तेवढं सांगेल, बाकीचे तुम्ही सुज्ञ आहात. तुम्हाला काय आणखीन प्रश्न जर विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. ओके, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता. हो सर, चालकला, हा बरोबर आहे ना, लक्षात घ्या, चालकला जर तुम्ही ग्राउंडच्या मेरिटमध्ये बसला असेल तर तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागती. मला वाटतं त्याच्यामध्ये तुम्हाला 25 मार्कला पास असतं, ते पास झाल्यानंतर तुम्हाला लेखीसाठी पात्र ठरवलं जातं. ठीक आहे, तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
हा, लेक्चरचा टाइम उद्यापासून लक्षात घ्या, लेक्चरचा जो टाइम असेल तो उद्यापासून लेक्चर जे असेल आपलं ते 8 ते 9च्या दरम्यान असणार आहे. किती असणार बाळांनो? 8 ते 9च्या दरम्यान हे लेक्चर असणार आहे. 8 ते 9 वाजता उद्यापासून मराठी भाषेचा उगम, लक्षात घ्या, 8 ते 9 मराठी आहे आणि मराठी भाषेचा उगम याच्यावर 2024 ला जेवढे प्रश्न आले होते त्या प्रश्नाचं विश्लेषण घेणार आहे. ओके, मी तयार आहे, पीपीटी तयार आहे, तुम्ही सुद्धा तयार राहा. ठीक आहे, ठीक आहे. चला, काय म्हणता सर, मॅथ्स आणि जीके क्लास कधी होणार? मॅथ्स आणि जीके जे आहे ते 9च्या नंतर क्लास होतील. 9च्या नंतर मॅथ्स आणि जीकेचा क्लास सुरू होईल. प्रश्न घेणार आहे बाळा, प्रश्न घेणार आहे, पण त्याचं विश्लेषण क्लासमध्ये सुद्धा दिलं नसेल असं विश्लेषण देईल तुमचा तो पूर्ण. समजा मी म्हटलं ना नाम, फक्त एवढा जरी शब्द आला, नाम हा जर शब्द आला तर याचं सर्व पाळंमुळं मी समजून सांगेन, काळजी करू नका, तुमचा तो टॉपिक क्लिअरच करेन. ठीक आहे सर, पीडीएफ द्याल काय? पीडीएफ पण नाही देऊ शकत, पीडीएफ देऊ शकत नाही बेटा. ओके, नक्की बाळा, नक्की सपोर्ट करेन. नाही, मराठी आणि बुद्धिमत्ता आणि जीके हे सर्व होतील. ठीक आहे, प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल. पेपरचे मार्क वाढवण्यासाठी तुला पेपरच सोडावं लागतील बाळा, पेपरचे मार्क वाढवण्यासाठी तुला पेपरच सोडावा लागतील. ओके, तर बेसिक स्ट्रॉंग कसं करायचं बाळा? बेसिकसाठी तू काय कर, एक कुठली तरी बॅच लाव. ठीक आहे, नाहीतर आपलं फक्त युट्यूबचं लेक्चर बघ, तुझं बेसिक मी क्लिअर करून टाकतो. ओके, police भरती कधी निघेल सांगा की बाळा, क्लास किती वाजता असतो? ठीक आहे, 8 ते 9च्या दरम्यान क्लास असेल. ओके, चला सर्वांनी एक लाईक करायचं विद्यार्थी मित्रांनो. मला जेवढं तुमच्यासारखाच मी एक आहे शेतकरी आणि गरीब कुटुंबातून आपण वर आलेलो सर्व विद्यार्थी आहेत, तुमच्यासाठी मला जेवढं करता येईल तेवढं मी करेन, प्रामाणिकपणे करेन. ज्यांना चांगलं म्हणायचं त्यांनी चांगलं म्हणू द्या, ज्यांना वाईट म्हणायचं त्यांनी वाईट म्हणू द्या. मी प्रथम पहिल्याच क्लासमध्ये सांगितलं, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, जे तुम्हाला लागणार नाही, जे तुमच्या उपयोगाच नसेल ते माझ्यापाशी ठेवा. ओके, भरपूर कमेंट आहेत आणि उद्यापासून आपण क्लासही सुरू करत आहे. तुम्ही आणि मी 2025ची भरती होईपर्यंत कुठेही जाणार नाही, फक्त रविवार आणि शनिवार जर सोडला तर बाकी सर्व दिवस आपण तुमच्या सोबत आहोत. ओके, रविवार आणि शनिवार सोडला 2 दिवस माझा क्लास होणार नाही. रविवार आणि शनिवार सोडला तर बाकीचे सर्व 5 दिवस मी तुमच्यासोबत आहे. काय तुमच्या अडचणी असतील, प्रश्न वैयक्तिक काय तुमच्या अडचणी असतील तेही मला तुम्ही शेअर करू शकता, त्याच्यावरती 100% सोल्युशन सांगेन. पण इच्छा एवढीच आहे की जे झोपलेले आहेत त्यांनी जागे व्हा, जे भ्रमात आहेत आणखीन की भरती निघणार नाही किंवा काही पण सांगतात, चॉकलेट आहे, गाजर आहे, मुळा आहे, अमुक तमुक गोष्टी करतात, त्यांना तसंच म्हणू द्या, त्यांना चॉकलेट खाऊ द्या, गाजर खाऊ द्या, मुळा खाऊ द्या, काय खायचं ते खाऊ द्या, पण आपण मात्र मित्रांनो सतर्क राहिलं पाहिजे. आपण मात्र काय राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. कारण काय येणारा काळ हा खूप डेंजर आहे. जर तुम्ही काय बनला नाही तर तुम्हाला चांगले म्हणणारे लोक तुम्हाला कधी तुमच्यासमोर वाईट म्हणतील हे सांगता येत नाही. येणारा काळ खूप डेंजर आहे. एका जागेसाठी खूप मोठी स्पर्धा आहे. त्याच्यामुळे एकतर पोलीस भरतीमध्ये पडला तर 100% देऊन करायचं, अन्यथा करायचं नाही, दुसरा काहीतरी करा. ओके, चला थांबतो या ठिकाणी. उद्यापासून 8 वाजता भेटतो या. थांबतो या ठिकाणी. तुमच्या काही कमेंट असतील किंवा काय असतील, <clears throat> क्वेश्चन पेपर घेणार आहे बघा. हो, रात्रीचं लेक्चर आहे 8 ते 9 संध्याकाळी, संध्याकाळीच हे घेणार आहे. संध्याकाळी 8 ते 9 असणार आहे, संध्याकाळी 8 ते 9 लेक्चर असणार आहे. ओके, ठीक आहे, चला ओके, थांबतो या ठिकाणी मित्रांनो. सर्वांना शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.